दिव्यांग बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी आक्रमक पवित्रा घेतलाय मागण्या मान्य न झाल्यास नऊ जुलैला महापालिका कार्यालय ताब्यात घेण्याचा इशारा सी टूनं दिलाय दिव्यांगांनी निषेधाच्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला सोलापूर शहरातील नोंदणीकृत दिव्यांग बांधवांना दरमहा सरसकट पाच हजार रुपये उदरनिर्वाह हो भत्ता देण्यात यावा आणि वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीचा शासन निर्णय रद्द करून वगळण्यात आलेल्या सातशे सत्त्याऐंशी लाभार्थ्यांना पूर्ववत लाभ सुरू करण्यात यावा या मागण्यांसाठी लालबावठा दिव्यांग श्रमिक संघटनेने सोलापूर महानगरपालिकेवर जोरदार घेराव आंदोलन केले यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिव्यांगांच्या मागण्यांबाबत इतर जिल्ह्याचा आणि महानगरपालिकेतील निधी आढावा घेऊन निर्णय देण्याचे आश्वासित केले सीटूचे नेते कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी इशारा दिला की या मागण्या मान्य न झाल्यास येत्या नऊ जुलै रोजी दिव्यांग बांधव महानगरपालिका आयुक्त कार्यालयाचा ताबा घेतील गुरुवार सव्वीस जून रोजी सोलापूर महानगरपालिकेत झालेल्या या आंदोलनात संघटनेचे नेते पदाधिकारी दत्ता चव्हाण अखिल शेख विक्रम कलबुर्गी आमिना शेख इब्राहिम मुल्ला प्रभाकर कलशेट्टी संतोष पुकाळे सलीम शेतसंदी भास्कर सोनू बागवान नरसिंग शिंदे मौला बागवान पप्पूभाई शेख अंबादास बोद्दुल इरफान शेख किशोर मेहता मयूर बागवान शहाबुद्दीन शेख यांच्यासह शेकडो दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहून जोरदार घोषणाबाजी केली संपूर्ण परिसर दणाणून टाकला कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी सांगितले कि की निसमर्थ व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार नुसार महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील दिव्यांगांसाठी किमान पाच टक्के निधी राखून ठेवणे बंधनकारक आहे या संदर्भातील शासन निर्णय दहा मे दोन हजार अठरा रोजी निर्गमित करण्यात आला परंतु सोलापूर महानगरपालिकेत सध्या केवळ एक हजार रुपयांचा अत्यल्प भत्ता दिला जातो तोही अनेकदा अनियमित आणि अन्य विलंबित मागील दोन वर्षात संघटनेने भत्त्यात वाढीसाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केला मात्र फक्त चाळीस ते सत्तर टक्के दिव्यांगांना पाचशे रुपये वाढ होऊन पुन्हा एक हजार वरच थांबवले ही। ही आहे महागाईच्या तुलनेत पूर्णतः अपुरी आणि अन्यायकारक असल्याचे त्यांनी सांगितले पुणे महापालिकेत दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा दोन हजार भत्ता दिला जातो जिथे लाभार्थ्यांची संख्या सोलापूरपेक्षा अधिक आहे त्यामुळे सोलापुरातील प्रत्येक नोंदणीकृत दिव्यांगाला किमान पाच हजार रुपये भत्ता देणे ही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे अशी संघटनेची भूमिका आहे दिव्यांग बांधवांवरील अन्यायाचा दुसरा मोठा मुद्दा म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सामाजिक न्याय विभागाने घेतलेला शासन निर्णय ज्यामध्ये म्हटले आहे की शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली मासिक लाभ घेणाऱ्या व्यक्तीस संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार नाही या एकाच निर्णयामुळे सातशे सत्त्याऐंशी दिव्यांग लाभार्थी संजय गांधी योजनेपासून वंचित राहिले आहेत कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी यासंदर्भात बोलताना सांगितले की हा निर्णय न्यायतेच्या आणि मानवी हक्कांच्या विरोधात आहे कारण सोलापूर महानगरपालिकेचा भत्ता वेळेवर व नियमित मिळत नाही आणि संजय गांधी योजनेचाही लाभ मिळत नसल्यामुळे या लाभार्थ्यांकडे उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन उरत नाही संघटनेने मुख्य स्पष्ट शब्दात सांगितले की दिव्यांग व्यक्तींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्या जीवनावश्यक हक्कांचे संरक्षण करण्यासाठी महापालिका आणि शासनाने तातडीने निर्णय घ्यावेत अन्यथा नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त कार्यालय दिव्यांगांच्या ताब्यात असेल आणि याची जबाबदारी प्रशासनावर असेल लाल रावटा दिव्यांग श्रमिक संघटना सीटू संलग्नच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय उंबासे साहेबांना आम्ही या ठिकाणी पोर्च मध्ये थांबून सगळ्या दिव्यांगांच्या मागण्यांचं आम्ही निवेदन दिलं आणि आमच्या निवेदनातल्या मागण्या सांगितल्या परंतु त्यांनी फक्त ऐकून घेण्याचं काम केलेलं आहे कुठल्या प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं नाही आमची प्रमुख मागणी काय आहे सोलापूर शहरातल्या सर्व दिव्यांगांना किमान पाच हजार रुपये भत्ता मिळाला पाहिजे दुसरी गोष्ट वीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली शासनाने एक जीआर काढलेला आहे त्या मध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला फक्त शासनाचा कोणत्याही एका हो योजनेचा लाभ घेता येतो दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही तसा असताना सुद्धा या ठिकाणी तेली मॅडम यांनी एकोणीसशे एकोणीस ला जो जी आर निघाला ते जी आर बाजूला ठेवून दिव्यांगांच्या भत्त्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ केलेली आहे काय परंतु या आयुक्तांनी सोलापुरातल्या जवळजवळ आठशे सत्याऐंशी लोकांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही म्हणून त्यांना अपात्र करून त्यांची यादी त्यांनी जाहीर केली त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतोय आमचं म्हणणं एवढंच आहे सोलापूर महानगरपालिकेच्या बजेटमध्ये तुम्ही फक्त तरतूद करू नका त्या तरतूदची प्रत्यक्ष अंमलबजावणी करा आमच्या सर्व दिव्यांगांना पाच हजार रुपये तुम्ही भत्ता द्या जर तुम्ही तुमच्या सगळ्या अधिकारांचे वेळेवरती पगार होतात तुमच्या स्वतःचे वेळेवरती पगार होतात तुमच्या प्रशासनाचा या ठिकाणी सगळ्यांचे पगार होतात जो दिव्यांग आहे समाजाने नाकारलेला आहे कुटुंबांनी नाकारलेला आहे अशी माणसं जावीत कुठं यांना कोण वाली आहे का नाही म्हणून महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या वतीनं त्यांना भत्ता द्यायचं त्यांनी मान्य केलं अजून सुद्धा सहा सहा महिने झाले त्यांना भत्ते मिळत नाहीत लोकांच्या तुम्ही समस्या आहेत का प्रलंबित आहेत त्याच्यावरती पण निर्णय घेत नाहीत जर हे निर्णय घेत नसेल तर या सरकारला आणि या शासनाला प्रशासनाला सरळ करण्याची ताकद या दिव्यांगमध्ये आहे येत्या नऊ तारखेला सोलापूर महानगरपालिकेचा ताबा घेऊ आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही ही आमच्या दिव्यांग संघटनेची भूमिका आहे